सुंदर असा चेंडू निर्धाव.
Dot ball.
सुंदर अशी पुन्हा एकदा सुंदर असा बॉल आणि सुंदर अशी Fielding.
Dot ball.
पुढे मारायचा प्रयत्न, पण बॅटीची एज लागून दोन जागा बनवली आहे पार्किंगसाठी.
दोन रन.
तिथे तिथे आतमध्ये सुंदर असा क्षेत्ररक्षण होतं.
नो प्लस. दोन रन. No ball.
सुंदर असा Ball बॅटशी संपर्क साधावे.
Dot ball.
खूप सुंदर असा टॅप, परंतु हातात आनंद.
एक रन.
दुसरा चेंडू बॅटची
डॉट बॉल.
सपोर्ट करायचा प्रयत्न. सुंदर
दोन रन.
खूप सुंदर असा स्वीप दोन धावासाठी.
दोन run. No wicket. No ball.
अतिरिक्त धाव. शेवटचा चेंडू.
Dot ball.
खूप सुंदर असा टॅप. सुंदर असा
विकेट.
सुंदर अशी प्लेस. त्यांना माहिती होतं.
एक रन.
सुंदर असा बॉल. चौथा चेंडू खूप सुंदर असा
नो प्लस दोन.
फिरवला, तिथे नो बॉल असतो. सुंदर असा ढकलला.
एक रन.
खूप सुंदर, खूप सुंदर अशी शॉट, पण त्यावेळेस खूप सुंदर असे क्षेत्ररक्षण, चौका अडवलाय.
एक रन.
आर एम रेनबो या संघाची धावसंख्या किती? एकोणीस.
विकेट.
गडी गोलंदाज सज्ज. रोहितला चेंडू टाकण्यात पुढचा चेंडू सुंदर असा टॅप केलेला आहे. एक धावेसाठी या एक धाव.
एक रन.
पुढचा चेंडू त्याला सामना करतोय आर एम. पुन्हा एकदा सीमारेषे बाहेर मारलेला चेंडू.
विकेट.
चेंडू टाकण्यास रितेश सज्ज.
Dot ball.
निर्धावाचा चेंडू मंदार हा रितेशला कोणत्या दिशेने घेऊन जातोय? एक सुंदर अशी रितेश त्याचा सामना करतोय आर्यनचा फलंदाज.
एक रन.
पुढे मारण्याचा प्रयत्न, पण पुढचा चेंडू टॅप करून त्याचबरोबर सुंदर अशी फिल्डिंग, गडी धावचित्त झालेले आहे.
विकेट. विकेट.
करण आणि मंदारचा पहिला चेंडू, सुंदर असा फटका, त्याचबरोबर सुंदर असं क्षेत्ररक्षण.
Dot ball.
दुसरा चेंडू त्याचा सामना करतोय करण. पाहूया पुढचा चेंडू सज्ज, पण पंच करण.
Wide ball.
पुढचा चेंडू सुंदर असा Mandar पाडतोय.
Wide ball.
मंदार विरुद्ध करण. पुढचा चेंडू पुन्हा एकदा एक एकच्या दिशेने आलेला आहे.
एक रन.
पुढचा चेंडू मंदारचा, त्याचा सामना करेल पुन्हा करण. सुंदर असा चेंडू, सुंदर असा फटका मिळत.
दोन रन.
पाहूया मंदार विरुद्ध करण. पुन्हा एकदा सुंदर असा फटका दोन धावेसाठी.
दोन रन.
यातून पुढचा चेंडू मंदार विरुद्ध करण. सुंदर असा फटका पुन्हा एकदा मिडॉफच्या दिशेने चाललेले आहे संघासाठी.
दोन रन.
पुढचा चेंडू मंदारचा, सुंदर असा टॅप ऑफच्या दिशेने सामना करतोय आर एम.
दोन रन.
सुंदर असा चेंडू पण नाही R M Rainbow.
Dot ball. Wide ball.
पुढचा चेंडू अब्बू आपल्या संघासाठी काय फलंदाजी करतो. स्वीप मारण्याचा प्रयत्न पण अपयश मिळालेले आहे.
Dot ball.
नितीन नितीनचा सामना करतोय अब्बू. सुंदर असा फटका, त्याचबरोबर या शुभेच्छा.
Dot ball.
पुढचा चेंडू स्वीप मारण्याचा प्रयत्न पण नोच्या स्वरूप अब्दुल.
No plus.
दोन्ही फलंदाज पुढे मारण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर सुंदर असं क्षेत्ररक्षण, पण एक धाव.
एक रन.
करणची पावले गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असा फटका दोन धावेसाठी या दोन आपल्याला इथे पाहायला मिळते.
दोन रन.
आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करतो. पुढचा चेंडू नितीनचा, पाहूया पंच.
दोन रन.
दुसरं षटक घेऊन येतोय किंग. पुढचा चेंडू अब्दुला.
Dot ball.
पुढचा चेंडू किंगचा, त्याला सामना करतोय अब्दुल. सुंदर असा फटका, निर्धावाचा चेंडू.
Dot ball.
एकोणीस एकही गडी बाद नाही. सलामी फलंदाज अजूनही फलंदाजी करत आहेत.
एक रन.
अमोल भोसले तुम्ही सुद्धा निर्णय पुढे मारण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर सुंदर असं क्षेत्ररक्षण, पण एक धाव रोखू शकले नाही करण आपल्या संघासाठी फलंदाजीला.
एक रन. Dot ball.
सुंदर पुन्हा एकदा करण सामना करतोय किंगचा स्वीपच्या दिशेने एक धावेसाठी.
एक रन.
एक धाव.